भगवंताची भक्ती केली तरच मानवाचं रक्षण होतं, असं प्रतिपादन प्रख्यात तेलुगू प्रवचनकार पद्मश्री डॉक्टर गरिकीपाटी नरसिंहराव यांनी सोलापुरात केलं.
Federation of Telugu Associations of Maharashtra अंतर्गत गठीत सोलापूर समितीतर्फे सोलापुरात आयोजित आध्यात्मिक तेलुगू प्रवचनात पद्मश्री डॉक्टर गारिकीपाटी नरसिंहराव बोलत होते. अक्कलकोट रोड MIDCतील पद्मावती कन्व्हेन्शन हॉलमध्ये त्यांची अमृतवाणी बरसली. आपल्या अमृतवाणीतून त्यांनी महाकवी कालिदास यांचे श्लोक उलगडत धर्म, संस्कृती आणि जीवनशैलीवर प्रबोधन केलं. प्रवचनापूर्वी डॉक्टर गारिकीपाटी नरसिंहराव यांचा संयोजन समितीतर्फे पुणेरी फेटा, शाल, त्यांची प्रतिमा असलेलं वॉल हँगिंग आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी एफ टॅम सेंट्रल टीमचे जगनबाबू गंजी, सोलापूर संयोजन समितीचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, उपाध्यक्ष मुरलीधर अरकाल, सहकोषाध्यक्ष श्रीधर मॅकल, सचिव भूपती कमटम, सहसचिव विजयकुमार उडता, कमिटी सदस्य गंगाधर देवसानी, सत्यनारायण अडगटला, अंबादास बिंगी, नागनाथ बुरा, मल्लिकार्जुन कमटम, प्रवीण कोटा, पुरुषोत्तम उडता, गणेश गुज्जा, डॉक्टर राजेंद्र गाजुल, योगेश मॅकल, अशोक दुस्सा, प्रभाकर भीमनाथ, प्रवीण जिल्हा, अशोक बिटला, अंबादास नक्का यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन रेणुका बुधारम आणि नारायण एरवा यांनी केलं. यावेळी सुमारे 2000 श्रोते उपस्थित होते.